चांगदेव नावाचा एक महान योगी पुणतांब्याला गोदावरी नदीच्या काठी तपश्चर्या करीत असत. चौदाव्या वर्षाच्या दीर्घ तपाने त्याच्या तोंडावर तेज दिसे. ते योगी असून सिद्धी त्यांना सहज प्राप्त होई, पण त्यांच्या ठिकाणी अहंकाराचा वास होता. आपल्यापेक्षा श्रेष्ठ असा योगी पुरुष असू शकत नाही असे त्यांना वाटत असे. पण आळंदीच्या ज्ञानदेवाच्या अभूतपूर्व योग सामर्थ्याची व अलौकिक चमत्काराची ख्याती त्यांच्या शिष्यांच्या तोंडून त्यांनी ऐकली. त्यांनी लगेचच खरे काय आहे ते जाणून घेण्याकरता समाधी लावली. तेव्हा त्यांना ब्रह्म, विष्णू व महेश आळंदीस अवतरले आहे असे दृश्य दिसले. तेव्हा चांगदेवाने मनात विचार केला, आपण त्या योग सामर्थ्यवान बालयोगी ज्ञानेश्वराला भेटायला जावं. परंतु एकाएकी भेटायला जाण्यापेक्षा आधी पत्र लिहून त्यांना आपण भेटायला येत आहोत अशी पूर्वसूचना द्यावी, म्हणून त्यांनी ज्ञानदेवाला पत्र लिहिण्याचे ठरवले. पत्र लिहायला सुरुवात करणार तोच चांगदेव घोटाळले. चांगदेवांनी पत्रावर श्रीकार काढला, पण मायना काय लिहावा या संभ्रमात ते पडले. चिरंजीव लिहावं की तीर्थरूप लिहावं? चिरंजीव लिहावं तर ते आपल्यापेक्षा ज्ञानानं, योग सामर्थ्यानं आणि परमार्थिक अधिकाराने थोर आहेत. बरं, तीर्थरूप लिहावं तर ते आपल्यापेक्षा वयाने लहान आहे. काय करावं? चांगदेवांना काहीच सुचेना. शेवटी त्यांनी कोरच पत्र पाठवायचे ठरवले. चांगदेवांनी कोरे पत्र शिष्यांच्या हाती दिलं आणि आळंदीस जाऊन ते पत्र ज्ञानेश्वराच्या स्वाधीन करण्याची आज्ञा त्यांना दिली. चांगदेवाचे शिष्य कोरे पत्र घेऊन आळंदीस आले. त्यांना वाटले आपल्या गुरु महाराजांनाही असूया वाटावी असे योग सामर्थ्य असलेल्या ज्ञानदेवाचा आश्रमही त्यांच्या विभूतिमत्वाला साजेसा, भव्य आणि नाना वृक्षांनी, फुलझाडांनी सुशोभित झालेला असावा. आसपास शिष्य समुदाय विहार करीत असावा. पण आळंदीकर लोकांनी त्यांना जेव्हा ज्ञानदेवादी भावंडाचं निवासस्थान दाखवलं तेव्हा त्यांना त्या ठिकाणी दिसली फक्त एक पर्णकुटी. ते त्या पर्णकुटीपाशी आले आणि त्यांनी विचारले, योगीराज ज्ञानदेव महाराज आहेत का? पर्णकुटीतून निवृत्तीनाथ महाराज बाहेर आले. होय, ते आतच आहेत. त्यांची संध्या संपत आली आहे. कुठून आलात आपण? आम्ही पुणतांब्याहून आलो आहोत. म्हणजे चांगदेव महाराज ज्या ठिकाणी कालवंचनासाठी नुकतीच समाधी लावून बसले होते ते पुणतांबे ना? होय महाराज, आम्ही त्यांचे शिष्य आहोत. त्यांनी ज्ञानदेव महाराजांना द्यायला आमच्याजवळ एक पत्र दिलं आहे. चांगदेवाच्या शिष्यांनी आपल्या कंतेतून एक लखोटा बाहेर काढला आणि तो निवृत्तीनाथाच्या हातात दिला. तेवढ्यात ज्ञानदेव, सोपानदेव आणि मागोमाग मुक्ताबाई बाहेर आली. निवृत्तीनाथाने लखोटा उघडून आतील पत्र बाहेर काढले, उलगडून पाहू लागले, पण त्यांना दिसला तो फक्त एक कोरा कागद. काय प्रकार आहे हा ते त्यांना समजेना. चांगदेव महाराजासारखे सावधान पुरुष चुकून कोरा कागद कसा पाठवू शकतील, काहीच समजेना. त्यांनी तो कागद ज्ञानदेवाच्या स्वाधीन केला. ज्ञानदेव पाहतात तो त्यांनाही कोराच कागद दिसला. त्यांनीही तो कागद सोपानदेवाजवळ दिला. सोपानदेवांनाही त्या कोऱ्या कागदाचे गूढ समजेना. त्यांनी वर पाहून केवढे हास्य केले. ते पाहून मुक्ताबाईंनी उत्कंठेने विचारले, सोपान दादा असलास का? काय आहे त्या पत्रात? सोपानदेवाने तो कागद मुक्ताबाईच्या हाती दिला. चांगदेवांनी पाठवलेले कोरे पत्र पाहून मुक्ताबाईला आश्चर्य वाटले.
आणि मुक्ताई म्हणाली, काय नवल आहे बाई, हा चांगदेव चौदाशे वर्षे जगला आणि कोराचा कोराच राहिला म्हणायचा. मुक्ताबाईच्या या उद्गारामुळे सारेजण चमकून गेले. विस्फारल्या नेत्राने ते शिष्य त्यांच्याकडे पाहू लागले. निवृत्तीनाथ चांगलेच गोंधळात पडले होते. खरोखर चांगदेवासारख्या महान योग्याने, चौदा विद्या चौसष्ट कला अवगत असलेल्या एका तपस्व्याने आपल्याला असे कोरे पत्र का पाठवावे? यामागे त्यांचा काही उद्देश तरी नसेल, त्यांना काही सूचित तर करायचं नसेल. ज्ञानदेव मात्र फारसा विचार न करता गप्प उभे होते. तेव्हा निवृत्तीनाथ ज्ञानदेवाला म्हणाले, ज्ञानदेवा, आल्या पत्राचा मग ते कसेही असो अहवेर करू नये. त्यांना अशा रीतीनं पत्र लिही की त्यांचे सारे संदेह नाहीसे होतील, त्यावर अक्षराचा संस्कार होऊ दे. ठीक सांगितलंच दादा, मी पत्र लिहायला सिद्ध आहे. असं म्हणून ज्ञानदेवानी चांगदेवांनी पाठवलेल्या कागदावरच पत्र लिहायला सुरुवात केली. स्वस्ती श्री वटेशू जो लपोनी जगत भासू, दावी मंग ग्रासू प्रगटला करी. अशा प्रकारे निवृत्तीनाथाच्या सांगण्यावरून ज्ञानदेवानी चांगदेवांना उत्तर लिहिले. हे उत्तर पासष्ट वयात आहे, म्हणून त्याला चांगदेव पासष्टी असे म्हणतात. कोऱ्या पत्रावरील हे उत्तर घेऊन शिष्य परत निघाले. इकडे चांगदेव अगदी अस्वस्थ झाले होते. व्याकुळ होऊन शिष्यांची ते वाट पाहत होते. इतक्या शिष्य आले. त्यांनी आपल्या चांगदेव महाराजांच्या हातात ज्ञानेश्वरांनी लिहिलेले उत्तर दिले. चांगदेवांनी पत्र वाचले. पत्रातील नुसती अक्षरं वाचली, पण अर्थबोध काही होईना. त्या ओव्यातून ज्ञानदेवांनी आत्मबोधाचे विवरण केले होते. चांगदेव या विषयात अज्ञच होता, मग त्यांना अर्थबोध कसा होणार? थोडा विचार करून ज्ञानेश्वरांची प्रत्यक्ष गाठ घेण्याचे त्यांनी ठरवले. चांगदेवाचा अहंकार अद्याप कायम होता. आपले ऐश्वर्य, आपली योग्यता, आपले सामर्थ्य याचा दिमाख दाखवण्याकरता ज्ञानेश्वर महाराजांना भेटण्यासाठी चांगदेव महाराज मोठ्या समारंभाने निघाले. ते कसे ते आपण आता ऐकूया. एका अकरार विकडा अशा वाघावर सहज बसलेली चांगदेव महाराजांची भव्य व उग्र मूर्ती, मस्तकावर जाडजूड अशा जटा, लाल डोळे, एका हातात त्रिशूळ व दुसऱ्या हातात पिवळा धमक साबाचा लांब सडक चाबूक आणि चौदाशे शिष्याचा तांडा त्यांच्यासोबत होता. अशा मोठ्या थाटात शेकडो शंखाच्या निनादात ही मिरवणूक आळंदीकडे आगेकूच करीत होती. आळंदी जवळ येताच चांगदेव महाराजांच्या आगमनाची वार्ता ज्ञानेश्वरास देण्याकरता काही शिष्य पुढे धावले. वेळ सकाळची होती. घराच्या एका भिंतीवर ज्ञानेश्वर आणि निवृत्तीनाथ यांच्यात सुसंवाद चाललेला होता. सोपान व मुक्ताबाई तेथेच त्यांच्याजवळ ऊन खात बसली होती. चांगदेव महाराज मोठे अधिकारी, योगी व तपस्वी आपल्या भेटीस येत आहेत हे करताच आपण काही अंतर त्यांना सामोरे गेले पाहिजे असे निवृत्तीनाथांनी सुचवले. मुक्ताई म्हणाली, पण आपण कसं जायचं? यावर ज्ञानोबा उद्गारले, अगं तुला का काळजी, ही भिंतच नेईल की आपल्याला. असे म्हणून त्यांनी भिंतीला सुचवले, चला भिंतीबाई पुढे सरा.
असे म्हणताच भिंत चालू लागली. निर्जीव भिंत सजीव प्राण्यासारखी भरभर पुढे सरू लागली. चांगदेव मोठे योगी होते. वाघ, सर्प इत्यादी प्राण्यांवर त्यांना हुकूमत चालवता येत होती. पण ज्ञानेश्वरांनी निर्जीव व जड अशा दगड मातीच्या भिंतीवर सत्ता चालवलेली पाहून चांगदेव आश्चर्यचकित झाले. त्यांचा अहंकार पार गळाला. वाघावरून त्यांनी तात्काळ उडी मारली आणि धावत जाऊन श्री ज्ञानेश्वराचे पाय धरले. ज्ञानेश्वराची योग्यता ओळखून त्यांच्या चरणी ते लीन झाले. चांगदेवाचा गर्व जोर खाडकन उतरला आणि ज्ञानदेवाच्या संगतीत त्यांनी आत्मानंदाचे सुख मिळवले. अशा प्रकारे श्री ज्ञानेश्वर महाराजांनी जड भिंत चालवली.